मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या अंमली पदार्थांविरोधी विशेष मोहिमेनुसार शहापूर पोलिसांनी मेफेड्रॉन या अंमली पदार्थाच्या विक्री प्रकरणी कोरोची, तालुका हातकणंगले येथील ऋषभ राजू खरात, वय तीस, राहणार लोकमान्य नगर, कोरोची याला अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा एकशे चौतीस ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन एम डी अंमली पदार्थ, रोख रक्कम व अन्य साहित्य असा सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम सुरू आहे. या अनुषंगाने तपास सुरू असताना कोल्हापूर पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांना कोरोची गावच्या हद्दीत एक व्यक्ती मॅड्रॉन या अंमली पदार्थाच्या विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीवरून शहापूर पोलिसांनी पंचगंगा कारखाना ते कोरोची या रोडवर सापळा रचला. मिळालेल्या माहितीवरून ऋषभ खरात याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे सहा लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करत एकशे चौतीस ग्रॅम वजनाचा चॉकलेटी, फिकट गुलाबी, फिकट पिवळ्या, पांढऱ्या अशा विविध रंगांनी मॅड्रॉन अंमली पदार्थ, स्नॅक, प्लॅस्टिकचा बॉक्स, वजन काटा व अन्य साहित्य असा सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भंगारे, महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डवाळे, सतीश कुंभार, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, होमगार्ड महेश शेळके, इम्रान मुल्ला यांच्या पथकाने केली.